पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
तुम्ही कधी अशा दिवसातून गेला आहात का जिथे तुम्हाला कळतच नाही की जगात तुमच्या बाबतीत काय बिनसलंय आणि लोकांबाबतीत तुम्ही निपक्षपातीपणे विचारच करू शकत नाही? आणि ते जणू काही असं असतं की मी हा विचारच का करतीये, पण तुमच्या विचारांची मालिका चालूच राहते आणि मग तुम्ही लोकांवर वैतागायला सुरुवात करता आणि मग तुम्ही म्हणता मला झालंय तरी काय. एक सांगू, सैतानाला हल्ला करायला आवडतं. तुम्हाला माहीत नसतं नेमकं केव्हा तो हल्ला करणार आहे, पण ज्यावर तो हल्ला करतो ती पहिली जागा असते तुमचं मन. मन ही युद्धभूमी आहे. तुम्ही काय विचार करता यावर खरोखर लक्ष द्या. तुम्ही कसला विचार करता यावर लक्ष द्या, कारण जर तुमच्या विचारांची निवड तुम्ही केली नाही तर तुम्ही निष्क्रिय बनाल आणि रिकाम्या डोक्याप्रमाणे राहाल. सैतान खुश होईल तुमचं मन अशा गोष्टी भरण्याने ज्याने तुमचं आत्मिक आयुष्य कलुषित होईल. आणि लोक माझं युद्धभूमी मनाची हे पुस्तक अधिक विकत घेतात, त्यामुळे हे सिद्ध होतं की लोकांना त्यांच्या मनाच्या बाबतीत खूप खूप समस्या आहेत. आणि बघा, सैतान हा लबाड आहे. तो चुकीच्या विचारांचा वापर करतो आणि आपल्या आयुष्याची धूळधाण करू पाहतो. आपल्याला ठाऊक आहे की तो विध्वंसक आहे आणि यातना या शस्त्राचा वापर करतो आणि त्याला पुष्कळशा गोष्टींचा नाश करायचा आहे. प्रामुख्याने आपल्या विश्वासाचा सैतानाला नाश करायचा आहे आणि ते करण्यासाठी तो यातनांचा वापर करतो. आणि मग ती नाकारलं जाण्याची यातना किंवा शोषणाची किंवा मूल असता तेव्हा अतिरिक्त दबावाची यातना, भोग, तो तुमच्या शरीरावर हल्ला करतो. आणि म्हणूनच तुम्हाला शक्य होईल तितकं उत्तम आरोग्य तुम्ही राखलं पाहिजे. म्हणजे जेव्हा अशा गोष्टीमुळे तुमच्या शरीरावर हल्ला होतो, तुमच्याकडे उत्तम रोगप्रतिकारक शक्ती असेल. आपण तहान लागल्याशिवाय विहीर खणतच नाही. आपल्याला खरोखर आधीच त्या गोष्टी करण्याची गरज आहे, तेव्हाच आपण त्याच्यावर राज्य करू इच्छितो. सैतानाला आपल्यावर राज्य करायचंय आणि आपल्या इच्छा हे त्याचं लक्ष असतं. आपण शरीरात राहतो, आपल्याकडे जीव आहे, आत्मा आहे. तुम्ही त्रैक्यामध्ये विभागला गेला आहात, जिथे तुम्हाला देवाकडून प्रगटीकरण प्राप्त होतं, जिथे तुम्हाला अंतर्ज्ञान प्राप्त होतं, तुम्हाला सत्सद्विवेक बुद्धी असते जी तुम्हाला योग्य अयोग्य काय ते सांगते. आणि जिथे जिथे तुम्ही देवाबरोबर सहभागिता करता, तुम्ही देवाबरोबर संभाषण करता. पण तुमच्याकडे जीव आहे, तुमचा जीव तुमचं मन आहे, तुमच्या इच्छा आणि तुमच्या भावना, ते तुमचं व्यक्तिमत्व आहे. तुमच्याकडे शरीर आहे. जेव्हा आपण एकमेकांकडे पाहतो, आपण एकमेकांचं शरीर पाहतो, पण बाह्य स्वरूपापेक्षा आतलं स्वरूप अधिक महत्त्वाचं.
आणि तरीही तुमचा आत्मा उत्तम स्थितीत असतो, कारण तुम्ही ख्रिस्ताला तारणारा म्हणून स्वीकारलंय, त्याने तिथे सगळं काही शुद्ध केलंय, तुम्हाला पवित्र केलंय, कारण जे पवित्र नाही तिथे तो वास करूच शकत नाही. तुमच्याकडे योग्य हृदय, योग्य आत्मा आहे आणि तरीही गोंधळलेला जीव आहे, तरीही गोंधळलेलं मन आहे आणि तरीही तुमच्या इच्छा हट्टी असू शकतात आणि गर्विष्ठही. तुमच्या भावनांची नासधूस होते आणि तुमच्या आत्म्यात आहे ते तुमच्या शरीराद्वारे बाहेर आलं पाहिजे. त्यामुळे कुणाचंही चांगलं काहीतरी होऊ शकतं. तुमच्या जीवाने ते केलं पाहिजे, कारण तुमच्या आत्म्यातील प्रत्येक गोष्ट बाहेर येते तुमच्या जीवातून. मी जेव्हा सेवा कार्य करते तेव्हा ते माझ्या व्यक्तिमत्वातून बाहेर येतं. माझ्या आवाजाद्वारे मला या संदेशावर विचार करावा लागला, मला इथे येण्याची निवड करावी लागली. बऱ्याच लोकांना त्यांच्या आयुष्यातून काहीतरी महान करण्याची संधी असते, पण त्यांचा जीव ते हाताळून प्राप्त करत नाही. इब्री 4 मध्ये सांगितलंय, देवाचं वचन जीव आणि आत्मा भेदून आरपार जाणारे असे आहे. जीव आणि आत्मा हे वेगळं करायला शिकणं तुमच्यासाठी महत्वाचं काय? कारण तुमचा जीव तुम्हाला देवाच्या बाबतीत काहीच सांगत नाही, तो केवळ तुमच्याविषयीच सांगतो. तुमचा जीव तुम्हाला देव काय विचार करतो हे सांगत नाही, तो तुम्हाला तुम्ही काय विचार करता ते सांगतो. देवाला काय वाटतं हे तो तुम्हाला सांगत नाही, तो तुम्हाला काय वाटतं ते सांगतो. आणि देवाला काय हवंय ते तो तुम्हाला कधीही सांगणार नाही, तो तुम्हाला काय हवंय ते सांगतो. देववचनाला आपण आपल्या जीवनात प्रथम क्रमांकाचं स्थान द्यायला हवं. ते महान आहे तुम्ही किंवा मी जो विचार करतो त्यापेक्षा, ते महान आहे माझ्या कारणांपेक्षा किंवा मला जे समजतं समजत नाही त्यापेक्षा, मला जे जाणवतं त्यापेक्षा ते महान आहे. आणि हरकत नाही मला काय जाणवतंय, देवाचं वचन हे देवाचं वचन आहे. मला नाही वाटत देव माझ्यावर प्रेम करतो, पण तो करतो. मला नाही वाटत मला काही भविष्य आहे, पण तुम्हाला ते आहे. <laughs> मला नाही वाटत माझ्या भूतकाळातून मी कधी बाहेर येऊ शकेन, पण तुम्ही येऊ शकाल. आणि इतर कशाही पेक्षा लोक त्यांना कसं वाटतं याविषयीच बोलतात. कधी कधी आपण आपल्या भावनांच्या देवाची सेवा करतो की बायबलमधल्या देवाची. मला वाटतं, मला वाटतं, मला नाही वाटत, मला नाही वाटत. आपल्याला महत्त्व समजायलाच हवं देवाच्या वचनाचा मान आणि आदर राखण्याचं. आपण विचार करतो आपल्याला जे हवंय आणि आपल्याला काय जाणवतंय. मला बऱ्याचदा प्रवासाबद्दल काय वाटतं याविषयी विचारलं जातं. जॉयस, सतत प्रवास करतेस तू, तुला काय वाटतं? मी तो करू शकते. त्याचं एकच कारण म्हणजे मी स्वतःला कसं वाटतं ते विचारत नाही. म्हणजे बघा, तुम्ही स्वतःला कसं वाटतं असं विचारून बऱ्याचदा त्रासात सापडता. जेव्हा तुम्ही तुमच्या भावनांना प्राधान्य देता, तुम्ही आधीच मार्ग खाली नेता.
सैतान तुमच्या भावनांचा वापर करेल तुम्हाला नियंत्रणात ठेवून, देवाच्या इच्छेपासून दूर ठेवून. मी काही महिन्यापूर्वी पापुआ न्यूगिनीला गेले होते. 40 तासांचा विमान प्रवास तिथला आणि परत परतीचा. जेटलॅग होता, मला जेटलॅग येत होते. शरीर अगदी आंबून गेलं होतं, झोपेचं खोबरं झालं होतं. तू खरंच उत्साहित आहेस का पापुआ न्यूगिनीला जाण्यासाठी जॉयस? <laughs> हे नेहमीच होतं, लोकांना जाणून घ्यायचं असतं की मी या बाबतीत किंवा आणखीन कशा बाबतीत उत्साहित आहे की नाही. पण गमतीशीर गोष्ट अशी, खरं तर मी जाण्याबाबतीत उत्साहित नसते, पण मी जाण्यास वचनबद्ध जरूर असते. आणि उत्साहीपणा आणि वचनबद्धता यामध्ये खरंच खूप फरक आहे. आमेन. चला आता तुम्ही म्हणाल, तू उत्साहित नव्हतीस का? मी हे केलंय वारंवार आणि वारंवार, आणि मला ठाऊक आहे की त्यात काय सामील आहे. आता पहिल्यांदा जेव्हा मी गेले तेव्हा मी उत्साही होते. एकदा मला जेटलॅग आला, मी कधीही उत्साहित झाले नाही. एकदा मला दिवसभर झोपून राहावंसं वाटलं, रात्री जागं राहावंसं वाटलं, पण कधीही उत्साही झाले नाही. मी तिथून बाहेर आले आणि माझ्या पोटात दुखायला लागलं. विमानात चढल्यावर तासानंतर मला गरगरल्यासारखं व्हायला लागलं आणि कसलीच मजा येत नव्हती. बघा, जेव्हा तुम्ही विमानात 22 तासांसाठी बसता तेव्हा तुम्ही आजारी असता पोटाच्या विकाराने आणि गडबडत लोळत राहावंसं वाटतं. नाही, मी उत्साहित नव्हते आणि त्यात शर्वेची कुठलीच गोष्ट नाही. याचा अर्थ असा नाही की माझं हृदय सरळ नाही, याचा अर्थ असा आहे मला कसं वाटतं या पलीकडे मी जगायला शिकले. माझ्याकडे एखादे कोणीतरी माझ्याशी वचनबद्ध असे आहेत, उत्साहित नाही आहेत ते नुसतेच. बऱ्याचदा अनेक लग्नांमध्ये हे होतं, उत्साह ओसरला की मग काय होतं सांगा. चला आता, जर तुमच्या विवाहाला 10 वर्ष झाली असतील, मी पैज लावते तुमचा पती घरात येईल, तुमच्या सर्वांगावर रोमांच फुलणार नाही. पण आशापूर्वक आणि प्रार्थनापूर्वक ते त्या पलीकडे वाढतंय जे अधिक खोलवर आणि खूपच गंभीर असं असतं. डेव्हच्या आणि माझ्या विवाहाला 42.5 वर्ष झालीत आणि मी सांगू शकते आम्ही एकमेकांशी वचनबद्ध आहोत. पण सैतान आपल्यावर नियंत्रण करू इच्छितो आणि सगळ्यात मुख्य गोष्ट तो करतो ती म्हणजे खोटं बोलतो तो आपल्याशी. आणि मग आपण लबाडीवर विश्वास ठेवला तर परिणामांना सुरुवात होते आणि आपल्या निर्णयावर त्याचा परिणाम होतो. गोष्टी गोष्टी पराकोटीला जातात. मग तेव्हा सैतानाला हवंय आपण देवाच्या इच्छेपासून स्वतंत्र व्हावं, आपण आपल्या गोष्टी स्वतः कराव्यात. त्याला हवंय की आपण अकार्यक्षम बनावं. आणि अकार्यक्षम म्हणजे तुम्ही तुमच्या इच्छेचा निर्णय घेण्यास वापर करत नाही, पण तुम्ही सरकण्यासाठी बाहेरच्या शक्तीची प्रतीक्षा करता. तुम्हाला ते करावंसं वाटणं या भावनेची प्रतीक्षा. आणि बघा, आजकाल ही खूप मोठी अशी समस्या आहे, कारण आपल्या समाजामध्ये आपण खूप आळशी झालो आहोत. आपण अस्वस्थ होतो जर सरकता जिना चालत नसेल तर, आणि आपल्याला शॉपिंग मॉलमध्ये पायऱ्या चढून जावं लागलं तर.
आपण अस्वस्थ होतो जर नेट कनेक्ट व्हायला 10 सेकंदाऐवजी 45 सेकंद लागली तर. आपण चिडतो. आपण चिडतो जर आपला मोबाईल फोन किंवा आपला स्मार्टफोन किंवा तुम्ही संभाषण करू शकता असं काही चाललं नाही तर. म्हणजे मी इथे बसून माझ्या मुलांशी बोलू शकते जेव्हा ते इंडोनेशिया, आफ्रिका आणि भारतात असतात आणि आम्ही असेच येत जात असताना संपर्कात राहतो. आपल्याला या सुखसोयींचं व्यसन जडतं. बघा, आपल्याला जर खरोखर यशस्वी ख्रिस्ती व्हायचंय तर सैतानाचा पराभव करायला शिकायलाच हवं. आपल्यात हवी वचनबद्धता, आपल्यात हवी शक्ती, आपली थोडीशी इच्छाशक्ती हवी ज्यातून आपण पार जाऊ शकू. आणि प्रत्येक वेळी काही गोष्टी जमत नाही म्हणून सोडून देण्यासाठी कुणी आमेन म्हणणार आहे का? ख्रिस्ती लोकांनी भावनिक होता कामा नये. मी असं म्हणत नाही की तुम्ही भावना शून्य असावं. तुम्ही भावनांचा आनंद लुटू शकता. आपल्या भावना आपण प्रदर्शित होताना पाहिल्या आहेत जेव्हा आपण प्रभूची आराधना करत होतो आणि प्रामाणिकपणे त्यांचा वापर करण्यास ती उत्तम जागा आहे. बरेच लोक म्हणतात मला त्या भावनिक धार्मिक गोष्टीत सामील व्हावंसं वाटत नाही, पण तीच व्यक्ती फुटबॉलच्या गेममध्ये मूर्खासारखी वागू शकते. आमेन. भावनिक होणं म्हणजे तुम्ही त्या भावनांद्वारे चालवले जाता. मला काय वाटतं, तुला काय वाटतं हे आपण थांबवू शकत नाही. भावना या काही जा म्हटल्यावर जात नाहीत, पण आपण हे शिकायला हवं की त्या कशा ताब्यात ठेवाव्यात आणि भावनांनी आपल्याला ताब्यात ठेवू नये. तुम्ही छान प्रगती करता, तुम्हाला सगळ्या अयोग्य गोष्टी कराव्याशा वाटतात आणि तरीही तुम्ही योग्य ते करण्याची इच्छा बाळगून त्याची निवड करता. एक सांगू का मी तुम्हाला, तो विजय आहे आणि ते सामर्थ्य आहे हे लक्षात घ्या. सैतानावर विजय मिळवण्याच्या सामर्थ्याचा अर्थ हा नव्हे की आपल्याकडे अधिकार आहे. त्याला दूर ठेवायचं म्हणजे तो हल्ला करणार नाही, आपल्याशी खोटं बोलणार नाही, फसवणार नाही. आपल्याकडे जे सामर्थ्य आहे ते म्हणजे जेव्हा तो आपल्यावर हल्ला चढवतो आपल्याला त्याच्यासारखी कृती करायची नाही. मी असा विचार करायचे की सैतानाला प्रतिकार करणं म्हणजे जर मी माझ्या विश्वासाचा पुरेसा सराव केला तर मी सैतानाला मला त्रास देण्यापासून दूर ठेवू शकते. परमेश्वर म्हणतो नाही, जेव्हा तो तुम्हाला त्रास देतो मी तुम्हाला सामर्थ्य दिलंय त्याच्यासारखी कृती न करण्याचं. आपण देवासारखं वागायला हवं आपल्या परीक्षांच्या आणि संकटांच्या काळात. भावनिक लोक बऱ्याचदा गंभीर चुका करतात आणि त्यांना काय वाटतं याप्रमाणे जगतात, त्यांना कसं वाटतं यावरून निर्णय घेतात आणि देवाची आज्ञा पाळत नाहीत. निर्णय आपल्या चारित्र्याला आकार देतात आणि आपल्या आयुष्याच्या पाठ्यक्रमाचा तक्ता आखतात. उदाहरणार्थ प्रेम मुख्य कथानक आहे देववचनामधलं, आणि तरीही चर्चमध्ये त्याच्यात खूपच कमतरता आहे. बघा, चर्च केवळ सामाजिक क्लब बनता कामा नये जिथे आपण केवळ मनोरंजनासाठीच जाऊ. आपण उत्तम संगीत वाजवतो, आपला वेळ खूप छान जातो, चर्चमध्ये चांगला वेळ आपण घालवतो, पण त्याचबरोबर गंभीर होऊन देवाकडून आलेले सामर्थ्यशाली वचनही ऐकण्याचा काय असतो. कधी कधी तुम्हाला मांसाची गरज असते, पालेभाजी तुम्हाला आवडत नाही. तुम्हाला वचनाचा जो भाग ऐकण्याची गरज असते जो तुम्ही खरोखर कधी ऐकलेला नसतो आणि तुम्ही तो ऐकण्याची गरज असतेच. आपण प्रेमाविषयी अधिक ऐकावं आणि आपल्याला हे कळायला हवं की नुसतं एकमेकांच्या गळ्यात पडून म्हणायचं मी तुझ्यावर प्रीती करतो देवाच्या प्रीतीने, याला काही अर्थ नाही. मला फोन करून माझ्याकडे लिफ्ट मागू नका, कारण मला वेगळ्या वाटेने जाऊन तुम्हाला पिकअप करावं लागेल, पण मी तुमच्यावर प्रीती करतो देवाच्या प्रीतीने. चला आता, कुणी आहे का तिथे? मला काय वाटतंय किंवा नाही वाटत अशा प्रकारे प्रेम काम नाही करत, ती भावना नाहीये. ते असं काही आहे जे मला हेतुपूर्वक करावं लागतं. तुम्ही प्रेमाने चालण्याची निवड करू शकता. तुम्ही म्हणाल मला नाही आवडत ती व्यक्ती, मी त्यांच्यावर कशी प्रीती करू? तुम्हाला ते आवडो किंवा न आवडो, तुम्ही त्यांच्यावर प्रीती करू शकता. प्रेम ही काही भावना नाहीये, ती एक कृती आहे. तुम्ही त्यांच्याशी वागायचा निर्णय घेता, हरकत नाही तुम्हाला त्यांच्याबद्दल काय वाटतंय ते. कोणी ऐकतंय का मी काय म्हणते ते? जर आपल्याला आपलं प्रेम व्यक्त करायचं असेल तर प्रेम म्हणजे लोकांना आपण ज्या प्रकारे वागवतो त्यातून ते सिद्ध होत असतं. आणि खास करून ज्या लोकांची आपल्याला पर्वा नाही त्यांना कसे आपण वागवतो, किंवा ज्या लोकांनी आपल्याला दुखावलं असेल, किंवा जे लोक आपल्याशी कधीतरी चांगले वागले नसतील. आणि ही माझी कल्पना नाहीये, ही देवाची कल्पना आहे. बायबल असं सांगतं की आपण प्रीती धारण करावी. आता प्रीती धारण करणं म्हणजे काय, तर ते निर्णय घेण्याविषयी आहे. परिधान करणं म्हणजे निर्णय घेणं. मी रोज माझी वस्त्र परिधान करते आणि जेव्हा मी ते परिधान करते मी खात्री बाळगते की ते चांगले दिसतायत की नाही. तर बघा, तुम्ही आध्यात्मिकरित्या पोशाख परिधान केलेला असतो जेव्हा तुम्ही घराच्या बाहेर पडता. बाह्य वस्त्रच नाही तर आध्यात्मिक वस्त्र देखील तुम्ही परिधान करता. तुम्ही दया परिधान करता, सहनशीलता परिधान करता. बायबल कलस्सैकरांस 3 मध्ये सांगता, पूर्णता करणारे बंधन अशी जी प्रीती ती या सर्वांवर धारण करा. याचा अर्थ असा आहे की सकाळी तुम्ही तुमच्या घराबाहेर पडण्यापूर्वी स्वतःशी बोलून काही निर्णय घेण्याची गरज असते की तुम्ही अशा प्रकारच्या गोष्टी बोलाल, आता मला आधीच ठाऊक आहे या सगळ्या गोष्टी माझ्या मनाप्रमाणे होणार नाहीत, पण मी संयम बाळगेन आणि मी जरी गोष्टी माझ्या मनाप्रमाणे झाल्या नाहीत मी संयम बाळगेन आणि मी चांगलंच वागत राहीन.
तुम्ही ठाम असा निर्णय घ्या आणि त्यावर कायम राहा. जसं कलस्सैकरांस 3 म्हणतं, पण आपण काय करतो? आपण निष्क्रिय असतो, आपलं डोकं रिकामं असतं, आपण उठून प्रार्थना करत नाही कारण आपल्याला उठावंसंच वाटत नाही. मग आपण बिछाण्यातच बराच वेळ लोळत राहतो आणि मग कामावर जाण्याची वेळ होते आणि मग खूप उशीर झालेला असतो. मग आपण चिडखोर चिडखोर होतो आणि घरातल्या लोकांना दोष देत राहतो. आपण बाहेर पडण्यापूर्वीच प्रत्येकावर किंचाळतो आणि ओरडतो. आपण ट्रॅफिकमध्ये अडकतो आणि मग आपण उगाचच हॉर्न वाजवत राहतो किंवा हाताने चुकीचे सिग्नल देत राहतो लोकांना. काल इथे अटलांटामध्ये मला असा एक माणूस दिसला. ओ बाप रे, आपण क्षुल्लक चुका करतो. एक व्यक्ती अशीच माझ्या वाटेत आली आणि अशीच आमच्या बाजूने ती आली, हात दाखवला आणि पुढे निघून गेली. राग येतो त्यावेळी खूप. मी शिकले की मी माझी शांती गमावणार नाही. नाही, माझ्याकडे यासाठी चिडून त्रास करून घ्यायला वेळ नाहीये. मी केवळ मोठ्याने म्हणते, तुला आशीर्वाद देते, तुला आशीर्वाद देते, तुझा दिवस चांगला जावो, तुला आशीर्वाद देते. एक सांगू का, मी त्या बिंदूपाशी आले जिथे मला त्या लोकांबद्दल वाईट वाटतं जे अस्वस्थ होतात, कारण प्रत्यक्षात कुणीतरी अपघाताने चूक करून त्यांच्या मार्गाने ते थोडे पुढे गेलेत. पण एक सांगू का मी तुम्हाला, बाहेरचं जग हे इतकं स्फोटक आहे, म्हणजे लोकांचा कुठल्याही क्षणी स्फोट होऊ शकतो केवळ त्यांच्या जीवनातील अतिरिक्त दबावामुळे. आणि ते भावनेने जगतात, ते त्यांच्या भावना ज्या असतात त्यांना जाणवतं त्याप्रमाणे ते जगतात. ते देववचनाप्रमाणे निर्णय घेत नाहीत, शहाणपणाचे निर्णय घेत नाहीत. लोक अविचाराने वस्तू विकत घेतात आणि मग ते कर्जाच्या डोंगराखाली दबून जातात आणि मग स्वतःवरच वैतागतात. मग त्यांच्या बॉसवरही वैतागतात कारण तो त्यांना पुरेसा पगार देत नाही. आता तुम्ही आर्थिक दबावाखाली आहात, ही तुमची चूक आहे. चला आता मी चांगला संदेश देतेय. ही तुमच्या बॉसची जबाबदारी नाही, तुमच्या कामासाठी अतिरिक्त पगार देण्याची. तुम्ही भरमसाठ खर्च कराल आणि त्या सगळ्याची किंमत चुकवण्याची त्याची जबाबदारी कशी असेल? अंथरूण पाहून पाय पसरणं ही आपली जबाबदारी आहे आणि काही गोष्टींसाठी प्रतीक्षा करायला शिकणं सुद्धा आपलीच जबाबदारी आहे. कधीतरी आपण स्वेच्छेने ज्याशिवाय आपलं चालू शकतो अशा गोष्टी नाकारू शकतो आणि पैसे वाचवून नंतर त्या रोख देऊन घेऊ शकतो. चला आता मी चांगला संदेश देतेय. जेव्हा तुम्ही भावनेद्वारे चालवले जाता आणि मग तुम्ही त्यात वाहत जाता, तुम्ही 75% सूटचा सेल पाहता आणि मग तुम्ही सगळंच विकत घ्यायला बघता, कारण ते सेलमध्ये असतं. ती संधी तुम्ही वाया घालवू इच्छित नाही. एका स्त्रीची गोष्ट सांगते, तिचा नवरा तिला म्हणाला, तुला खरेदी करणं थांबवायला हवं, आपल्याला कर्जमुक्त व्हायचंय. त्याने वचन घेतलं, तिने ते वचन दिलं आणि बाहेर गेल्यावर ती कपड्यांची खरेदी करणार नाही असं वचन, आणि तिला काही हवं होतं ते घेण्यासाठी ती मॉलमध्ये गेली, तिने ते घेतलं आणि तिथे तिने एक सुंदर असा ड्रेस पाहिला जो सेलमध्ये होता. आणि मग ती त्या स्टोअरमध्ये गेली आणि तो घातल्यावर तिला कसा दिसतोय हे बघण्यासाठी, फक्त बघण्यासाठी. आणि एक सांगू, हे असं आहे की चॉकलेट तर घरात आणायचं आणि मग ते खायचंच नाही असा निश्चय करायचा. हो ठीक आहे, म्हणजे मी हा केक मिक्स केवळ माझ्या मुलांसाठी घरी आणलाय. नाही, तुम्ही नाही आणायचा, नाही नाही आणायचा तुम्ही. जर तुम्हाला तुमच्या मुलांना केक खाऊ घालायचा आहे, त्यांना बाहेर घेऊन जा, तिथे खाऊ घाला, घरी आणून वाट बघत बसू नका तो खायची इच्छा होण्याची. तर असो, ती स्त्री घरी गेली आणि तो ड्रेस घेऊन या आशेने की नवरा पाहणार नाही, त्यांनी तिला घरात ड्रेस आणताना पाहिलं, तो तिथेच परसला. मला वाटलं होतं तू वचन पाळशील आणि कपडे विकत घेणार नाहीस तू. ती म्हणाली, पण हा ड्रेस सेलमध्ये होता, मी तो घालून बघितला आणि तो मला इतकं छान दिसत होता, मी टाळूच नाही शकले. तो म्हणाला, हो तू म्हणाली असशील सैताना माझ्या मागे हो. आणि ती म्हणाली, मी तसंच केलं. आणि तो म्हणाला, मागून तर हा ड्रेस आणखीन छान दिसतोय. आमेन. आपण प्रीती कशी धारण करावी हे शिकावं, जे योग्य आहे ते करावं, योग्य निवड करून आपली वचनबद्धता आपण पाळावी. बरेच लोक भावनिकरित्या वचनबद्ध होतात. बायबल म्हणतं, कोण माणूस असा आहे जो इमारत बांधण्याआधी बसून त्याचा विचार करणार नाही? काय घडेल याचा विचार करायला हवा. काय घडेल जेव्हा तुमचा वरवरचा उत्साह मावळेल तेव्हा? खरोखर काय होईल जेव्हा काही नाविन्य उरणार नाही तेव्हा? एक सांगू का, जेव्हा एखादी गोष्ट नवीन असते म्हणजे लोक अगदी उत्साहाने कामाला येतात, सेंट लुईसला येऊन आमच्यासाठी काम करतात, त्यांना वाटतं त्यामुळे ते मरणानंतर स्वर्गात जातील. ओ, <laughs> माझा विश्वासच बसत नाही, मी जॉयस मायासाठी काम करते. ते विचार करतात की आम्ही रोज बसून 5 तास गप्पा मारू जॉयस बरोबर, आणि मग त्यांच्या लक्षात येतं की जॉयस तर ऑफिसमध्ये नसतेच, कारण ती सतत बाहेरच असते. आणि मग त्यांच्या लक्षात येतं की आम्हाला हवंय की त्यांनी काम करावं.
आम्ही काही रोज ढगात फिरून पूर्ण दिवस केवळ हॅलेलुया असंच म्हणत नाही आहो. आम्ही काम करतो आणि आम्हाला ते उत्कृष्ट हवंय. हे अद्भुत आहे. ज्या वास्तववादी नाहीत अशा गोष्टींच्या कल्पना आमच्याकडे असतात आणि भावनेवर आधारित गोष्टी नाही करता येत. तुम्हाला सुद्धा भावनेवर आधारित व्यक्तीशी विवाह करायला नाही आवडणार. काही गोष्टी तुम्हाला कराव्याच लागतात, खर्चाचा ताळमेळ घालावा लागतो आणि तुम्हाला वचनबद्ध व्हावं लागतं. हरकत नाही तुम्ही काय करता, कुठल्या प्रकारचं काम करताय. आणि काही दिवस असतात जेव्हा तुम्हाला ते आवडत नाही आणि काही गोष्टी अशा असतात ज्या तुम्हाला आवडत नाहीत आणि तरीही तुम्ही काम करत राहता. असाही समय असतो की तुम्ही कंटाळून जाता त्याच त्याच गोष्टी वारंवार आणि वारंवार आणि वारंवार वारंवार करून. जेव्हा गोष्टीतील नाविन्य संपतं, आपल्याला आढळतं की कोण खरोखर वचनबद्ध आहे गोष्टी शेवटापर्यंत नेण्याइतपत. जे परमेश्वर इच्छितो तेच आपण करायला पाहिजे आणि त्याला वाटतं तेच आपण करावं आणि भावनेने चालवलं जाणं थांबवावं. इथे कुणी आहे का जे म्हणू शकतील त्यांच्या भावना थोड्याशा त्रासदायक ठरतात? आम्ही काही माहिती गोळा केली आहे भावनांवर, भावनांवर, भावनांवर आणि त्याला आपल्यावर राज्य करणं थांबवणं यावर, कारण आपल्याकडे आध्यात्मिक प्रौढत्व नसतं जोवर आपण भावनांना अनुसरतो. बघा, आपण अयोग्य ते करावंसं वाटत असतानाही योग्य ते करण्याची निवड नक्कीच करू शकतो. मला आशा आहे आजच्या शिक्षणाने तुम्हाला मदत मिळाली आहे शत्रूच्या योजनेत सावध राहण्यास आणि समजण्यास की तुमच्याकडेही सामर्थ्य आहे त्याला निशस्त्र करण्याचं. पहिलं योहान अध्याय 4 वचन 4 सांगतं, कारण जगात जो आहे त्याच्यापेक्षा तुम्हात जो आहे तो मोठा आहे. आम्ही सादर करतोय 4 सीडींची ऑडिओ सिरीज आणि सादर करतोय देवाचं वचन दररोज, आणि मी ते देत राहीन कारण तेच आपलं जीवन परिवर्तन करणारं आहे. आपल्याला गरज आहे देवाच्या वचनाची आध्यात्मिकरित्या ते भरवण्याची, म्हणजे आपण मजबूत होऊ. जर तुम्ही शारीरिकरित्या भोजन केलं नाही, तुम्ही आजारी पडाल, अशक्त व्हाल, हळूहळू बेशुद्ध पडाल आणि नंतर राहणारच नाही. आणि आपल्याला खात्री बाळगायला हवी, आपण देवाच्या समक्षतेत वेळ घालवायला हवा आणि त्याच्या वचनानेच आपण आध्यात्मिकरित्या मजबूत होऊ शकू. तुमचा दिवस उत्तम जावो. मी तुमच्यावर प्रीती करते आणि देवाची तुमच्या आयुष्यासाठी एक चांगली योजना आहे.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.